नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण वडगाव परिसरामध्ये या ठिकाणचे प्रगतशील बागायदार माजी सरपंच देवीदास परभणी साहेबांचा प्लॉट पाहत आहेत. या ठिकाणी हा ऊस फक्त 6 महिन्याचा ऊस आहे. 6 महिन्यामध्ये त्यांना केरन टेक्नॉलॉजी वापरून काय बदल झाला त्यांच्याकडून थोडक्यात मनोगत व्यक्त करून घेऊया. तर सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वात प्रथम तुम्हाला या मातीतला बदल काय वाटला बरं?
माती एकदम भुसभुशीत झालेली आहे.
भुसभुशीत झाली. आणि दुसरं असं की हे जे फुटवे आहेत, आता एक सारखं जर बघितलं तर हे सगळे फुटवे कसे वाटले तुम्हाला?
एक नंबर फुटे आहेत. जवळजवळ एका कोमाला 10-10 फुटे फुटलेले आहेत. आणि एक सारखे आहेत.
हा, म्हणजे हे एकसारखे आहेत. नंतर हे कांदे आपण मोजले आता, हा ऊस 6 महिन्यात झालाय.
6 महिने झाला.
6 महिन्यात तुम्हाला किती कांदे दिसले इथं?
आता 15-16 कांद्यावर आहे.
15-16 कांदे आहेत. आणि सगळ्या कांद्यांची लांबी जाडी ही एकसारखी वाटते.
एक सारखी.
एकसारखी वाटते. आणि उंची तुम्हाला कशी वाटते बरं?
उंची बी भरपूर उंची झाली ना लय.
आणि हे पानं जर बघितले तर पानं कशी वाटतात?
पानं बी रुंद रुंद पानं आहेत.
पानं सुद्धा रुंद आहेत.
हा, चार बोटं रुंद आहेत जास्त.
तर मग नेहमीचा अनुभव जो आहे आणि ह्या वर्षीचा अनुभव तुम्हाला काय वाटतो?
ना बदल आहे ना, मग लय मोठा बदल आहे.
मग या ठिकाणी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संधी देऊ शकता?
सगळ्या लोकांनी, शेतकऱ्यांनी ना हे तुमचं केवळ नावाचं वापरलं पाहिजे लिक्विड.
वापरलं पाहिजे.
हा, ब्रँड तुमचं एकदम.
तर आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत भगत साहेब. भगत साहेब, हा ऊस पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
मला एकदम ओके मध्ये ऊस दिसतोय. पूर्वीच्या ऊसापेक्षा बराचसा फरक याच्यात जाणवतो.
म्हणजे रोडच्या कडून जर गेलं तर तुम्हाला लगेच कळतंय की या ठिकाणी ऊस पाहू असा उभा राहून पाहावं वाटतंय.
हा.
ही पाहतोय या ठिकाणी शेतकरी मित्र बघा, ही जाडी बघा ऊसाची, एकसारखी जाडी आहे, उंची एकसारखी, म्हणजे सगळीकडे काळोखी, जबरदस्त असा प्लॉट तयार झालाय. आणि नक्कीच या ठिकाणी सरपंच साहेबांनी पूर्ण गावाला एक आदर्श म्हणून या ठिकाणी स्वतःची शेती खूप चांगली डेव्हलप केलेली आहे. ॲडिशनल त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन टेक्नॉलॉजीचा वापर.